Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. महाराष्ट्र TET परीक्षा 2024साठी आपण एक कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत आणि आजच्या या सेशनमध्ये आपण गुणोत्तर आणि प्रमाणचा पार्ट 2 पाहणार आहोत. ऑलरेडी आपण जे काही बेसिक क्वेश्चन्स होते ते पाहिलेले होते. आजच्या सेशनमध्ये मी फक्त तुम्हाला जी शेजारची मेथड काल सांगितली होती, that is neighbour method, okay, त्याच्याने व्हॅल्यूज युनिफॉर्म रेशोमध्ये कसे कन्वर्ट करायचे आजही आपण शिकणार आहोत. ठीक आहे, यासोबतच मी तुम्हाला इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स शेअर करत जाईल आणि जास्तीत जास्त तुम्हाला स्कोअर करता येईल अशा पद्धतीने तुम्हाला मी इथे शिकवणार आहे. यासोबतच तुम्हाला आमचा जर कोर्स जॉईन करायचा असेल तर या खालील दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरच्याद्वारे कॉन्टॅक्ट करा. यामध्ये तुम्हाला फुल सिलेबसचे व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड करण्यात येतील. या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट्स क्लिअर करू शकता. फुल सिलेबसचे नोट्स आणि 50+ मॉक टेस्ट, 50+ मॉक टेस्ट तुम्हाला हेल्प करतील तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करायला, ॲनालाइज करायला. प्लस MCQs जे आहेत तुम्हाला इथे जे प्रोव्हाइड करण्यात येणार आहे कंपायलेशन, या MCQsच्या माध्यमातून तुम्हाला मॅक्सिमम स्कोअर करता येईल. का? कारण यामध्ये जे टाईप आहेत, कॅटेगरी ऑफ क्वेश्चन्स आहेत, ते डिरेक्टली परीक्षेमध्ये येऊ शकतात, म्हणून हे खूप जास्त महत्त्वाचं फीचर आहे. कोर्स फीस असणार आहे 3000 रुपये. कोर्सला एनरोल करण्यासाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि एनरोल करा. आजच्या सेशनला आपण स्टार्ट करूयात एक इंटरेस्टिंग क्वेश्चन वरून, ज्यामध्ये आपण युनिफॉर्म रेशोचा कॉन्सेप्ट पाहणार आहोत. हा पहा question number 4, ratio of 3 quantities. याचा अर्थ काय निघतो बघा. माझ्याकडे क्वेश्चन इथे मराठीत आणि मी इंग्लिश दोन्ही याच्यामध्ये दिलं. इकडे वरती मराठीत आहे आणि हे जे बायफर्केशन आहे डिव्हिजन इकडे मराठीमध्ये. हा पूर्ण प्रश्न पहा. माझ्याकडे दोन रेशो आहेत. ए बाय बीचा रेशो दिला आहे 2:3 आणि बी is to सीचा रेशो दिला आहे 4:5. मला शोधायचा आहे A is to B is to सीचा रेशो. आता या क्वेश्चनला सॉल्व्ह करण्याच्या आधी आपण ही कॉन्सेप्ट समजून घेऊयात की ही कॉन्सेप्ट कोणती आहे. ही कॉन्सेप्ट आहे युनिफॉर्म रेशोची. याला युनिफॉर्म रेशो का म्हणतात हे पण मी तुम्हाला एक्सप्लेन करते. ठीक आहे, सो युनिफॉर्म रेशो काय असतं पहा. समजा माझ्याकडे ए बाय बीची व्हॅल्यू आहे 1/2 आणि बी बाय सीची व्हॅल्यू आहे समजा माझ्याकडे 3/4. ठीक आहे, आणि मला व्हॅल्यू शोधायची आहे A is to B is to सीची. ठीक आहे, ए बाय बी म्हणा किंवा ए is to be म्हणा, बी बाय सी म्हणा किंवा बी is to C म्हणा, अर्थ एकच आहे. ठीक आहे, आणि मला शोधायचं काय student, A is to B is to C शोधायचं आहे. जर तुम्ही या क्वेश्चनकडे केअरफुली बघितलात तर तुम्हाला इथे लक्षात येईल की मॅम इथे बीची व्हॅल्यू 2 हिस्से आहे. ठीक आहे, आणि बीची व्हॅल्यू या ठिकाणी 3 हिस्से. बी तर सारखाच आहे पण इथे बीची व्हॅल्यू डिफरंट आहे दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी. समजतंय मी काय बोलते? ओके, एची व्हॅल्यू माझ्याकडे एक पार्ट आहे, एक हिस्सा आहे. ठीक आहे, बीची व्हॅल्यू माझ्याकडे एक ठिकाणी आहे 2 पार्ट आणि एक ठिकाणी आहे बीची व्हॅल्यू 3 पार्ट. आणि सीची व्हॅल्यू किती दिलेली आहे? सीची आहे 4 पार्ट्स, बरोबर, 4 पार्ट्स. सो यामध्ये बीची व्हॅल्यू दोन ठिकाणी वेगवेगळी आहे. हे पॉसिबल आहे का? बीची व्हॅल्यू एकच असायला पाहिजे दोन्ही ठिकाणी. तर हे आपल्याला व्हॅल्यू इथे दोन्ही डिफरंट असल्यामुळे ह्यांना सारखे करायचे आहेत किंवा युनिफॉर्म करायचे आहेत, म्हणून या कॉन्सेप्टला आपण युनिफॉर्म रेशो म्हणतो. काय? बीच्या व्हॅल्यू दोन्ही ठिकाणी डिफरंट आहेत, मला त्याला सारखे करण्यासाठी मी इथे कॉन्सेप्ट अप्लाय करणार आहे युनिफॉर्म रेशोची किंवा रेशो सारखा करणे. ठीक आहे, that is बीची व्हॅल्यू इथे आपण सारखं करतोय, राईट. सो आता ह्याला कसं करायचं आता हे अंडरस्टँड करून घेऊयात. युनिफॉर्म रेशो का म्हणतात हे तुम्हाला मी सांगितलं. आता ह्याला यूज कसं करायचं या कॉन्सेप्टला किंवा हे कॉन्सेप्ट आहे काय पाहून घ्या. आता बघा, माझ्याकडे व्हॅल्यू जी शोधायची आहे मी ती ॲज it is लिहून घेतली, मला हे व्हॅल्यू शोधायची आहे, बरोबर. आता मी काय करणार, माझ्याकडे जे पण व्हॅल्यू दिलेले आहेत ना त्या व्हॅल्यू एक्झॅक्टली मी ह्याच्या अंडर लिहिणार, म्हणजे ह्याच्या खाली लिहिणार. पहा, समजा ए बाय बीची व्हॅल्यू किती दिलेली आहे प्रश्नामध्ये, 1:2 दिलेली आहे. ओके, पण सीची नाही दिली इथे, इथे दिली आहे का सीची? नाही आहे, म्हणून सीला आपण ब्लँक ठेवू. नंतर सेकंड रोमध्ये येऊ किंवा सेकंड लाईनमध्ये येऊयात. यामध्ये पहा बी बाय सीची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे 3:4 किंवा 3/4. तर एक्झॅक्टली बी बाय सीच्या खालीच तुम्हाला ही व्हॅल्यू लिहायची आहे. ह्याच्यावरनं काय झालं, इथे एक जागा रिकामी आली. आता इथे अंडरस्टँड करा स्टुडंट्स की इथे तुम्ही व्हॅल्यू जे प्रश्नात दिल्या होत्या त्या ॲज it is लिहिल्या, ठीक आहे. पण लिहिल्यामुळे काय झालं, इथे रिकाम्या जागा भेटल्यात तुम्हाला. ओके, आता या जागा फिलअप कशा करायच्या हे तुम्हाला मी शिकवते. खूप सोपी कॉन्सेप्ट आहे, नेबर कॉन्सेप्ट. नेबर म्हणजे काय, शेजारचे जे लोक असतात त्यांना आपण नेबर म्हणतो, बरोबर. तसंच सीच्या शेजारी इथे कोण आहे, बी, आणि बीची व्हॅल्यू इथे काय दिलेली आहे, 2. पहिल्या लाईनीसाठी बघा की सीची व्हॅल्यू रिकामी आहे, सीच्या बाजूला बी बसलेला आहे आणि बीची व्हॅल्यू काय आहे, 2. तीच व्हॅल्यू तुम्हाला सीसाठी इथे कॉपी करायची आहे. परत एकदा मी रिपीट करते, जे पण जागा रिकामी आहे त्या रिकाम्या जागेचा नेबर बघा, शेजारी बघा आणि शेजारची जी काही व्हॅल्यू आहे ती कॉपी करा. सो आता सीच्या बाजूला कोण बसलेला आहे, ते बी. बीची व्हॅल्यू काय आहे, 2. सो ही 2 व्हॅल्यू मी ॲज it is इकडे कॉपी केली. सिमिलरली इथे एची व्हॅल्यू जी आहे वॅकेंट आहे. वॅकेंट म्हणजे काय, रिकामी आहे. एच्या बाजूची व्हॅल्यू मी कॉपी करेल. एच्या बाजूची व्हॅल्यू कोणती आहे इथे, बीची. बीची व्हॅल्यू किती आहे, 3 हिस्से, तर एला पण मी 3 हिस्से केले. So this concept is called as neighbour copy. Neighbour copy म्हणजे काय, नेबरची जे काही शेजारची जी पण काही व्हॅल्यू आहे तिला आपण कॉपी करतो. ठीक आहे. So moving ahead to next. आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपण काय करणार आहोत, मल्टिप्लिकेशन करणार आहोत. मल्टिप्लिकेशन कसं पहा, I'll be doing vertical multiplication, म्हणजे मी उभं मल्टिप्लिकेशन करणार आहे. समजा आता ही एची व्हॅल्यू आहे, एची व्हॅल्यू काय, 1 आणि 3 या दोघांचा इथे गुणाकार घ्या, 1 गुणिला 3 किती येणार आहे, 3. ठीक आहे, बीची व्हॅल्यू 2 हिस्से आणि 3 हिस्से याचा गुणाकार घ्या, 3 गुणिले 2 किती येणार आहे, 6. इथे सीची व्हॅल्यू 4 गुणिले 2 8. सो फायनल व्हॅल्यू तुम्हाला भेटलेली आहे 3:6:8. ओके, परत एकदा एक गोष्ट पाहायची, जी फायनल जी काही व्हॅल्यू आली तुम्हाला ते परत जी आहे काटछाट करता येईल का. समजा इथे 8च्या जागी 9 आलं असतं, ओके, तर तिघांना तिन्ही व्हॅल्यूजला मी एका नंबरनी डिवाइड करू शकते, एका नंबरनी भागू शकते. कोणता आहे तो नंबर, 3 1 3, 3 2 6, 3 3 9. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला याचं सिम्प्लिफिकेशन पण करता यायला पाहिजे. सिम्प्लिफिकेशन म्हणजे काय, त्याला रिड्यूस करता यायला पाहिजे, त्याला काटछाट करता आलं पाहिजे तुम्हाला त्या व्हॅल्यूजला. पण इथे व्हॅल्यूज कशा दिलेल्या आहेत पहा, आपला आन्सर काय आलेला आहे, 3 6 हिशे आणि 8 हिशे, बरोबर, 3:6:8. सो ह्याला आपण एका नंबरने डिवाइड करू शकतो का नाही, एका नंबरने भागू शकतो का नाही, म्हणून हेच तुमचं फायनल आन्सर असणार आहे. सो अशा पद्धतीने ही कॉन्सेप्ट आहे युनिफॉर्म रेशोची, ज्यामध्ये आपण नेबर कॉपी व्हॅल्यू करतो, नेबरची जी काही व्हॅल्यू आहे त्याला कॉपी करतो. ठीक आहे, सो हा एक तुम्हाला मी सॅम्पल क्वेश्चन दिला. अजून एक दोन क्वेश्चन्स प्रॅक्टिस करू जेणेकरून तुम्हाला ही आयडिया एकदम क्लिअर होऊन जाईल. समजा आता माझ्याकडे क्वेश्चन नंबर 2, माझ्याकडे व्हॅल्यू आहे ए बाय बीची अगेन समजा 1/2 मी घेतली, बी बाय सीची यावेळेस अगेन 3/4 मी घेतली, यावेळेस अजून एक व्हॅल्यू घेत आहे मी सी बाय डीची, आणि सी बाय डीची जी व्हॅल्यू आहे समजा ती आहे माझ्याकडे 1/3, आणि मला क्वेश्चन विचारला आहे A is to B is to C is to D याची व्हॅल्यू किती असणार. सो स्टेप नंबर 1, तुम्ही काय करणार, जे पण काही व्हॅल्यूज दिलेल्या आहेत तुम्हाला ते ॲज it is ह्याच्या खाली लिहा, रिक्वायर्ड क्वेश्चनच्या खाली लिहा. म्हणजे काय बघा, ए बाय बीची व्हॅल्यू मला दिलेली आहे 1:2. ओके, त्यामुळे काय झालं, इथे एक रिकामी जागा भेटली मला, इथे एक रिकामी जागा भेटली, नो प्रॉब्लेम, आपण पुढे जाऊयात. नेक्स्ट काय दिलेलं तुम्हाला, बी बाय सीची व्हॅल्यू दिली. बी बाय सीची व्हॅल्यू किती आहे पहा, 3:4. इथे चुका काय करतात स्टुडंट, ए बाय बीच्या खाली लिहितात, हे चुकतं. तुम्हाला काय लिहायचं आहे, बी बाय सीच्या एक्झॅक्ट खाली लिहायचं आहे, बी बाय सीच्या एक्झॅक्ट खाली 3:4. ह्याच्यामुळे काय झालं, डीच्या बाजूची जागा रिकामी झाली आणि ए इथली जागा रिकामी झालेली आहे. नेक्स्ट काय आहे स्टुडंट्स, नेक्स्ट आहे सी बाय डीची व्हॅल्यू, एक्झॅक्ट सी आणि डीच्या खाली तुम्हाला ही व्हॅल्यू लिहायची आहे. त्यामुळे काय झालं, ए बी आणि एच्या खाली जागा रिकामी झाली.
आता पुढे काय करायचं? अगेन आता नेबर कॉन्सेप्ट अप्लाय करतो आपण. नेबर कॉन्सेप्टमध्ये आपण काय करतो, जे पण बाजूच्याची व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूला आपण कॉपी करतो, राईट? सो जे पण हे व्हॅल्यूज आहेत नेबर कॉन्सेप्टच्या ते तुम्हाला कॉपी पेस्ट करायचं. जसं की सीची व्हॅल्यू इथे वेकेंट आहे, सो मी काय करेल, सीच्या बाजूला कोण बसलेलं त्याला चेक करेल, बी बसलेला आहे. सो बीची व्हॅल्यू काय आहे, 2. फक्त आपण या लाईनचाच विचार करा, ठीक आहे, प्रत्येक लाईनचा विचार करायचा जेव्हा आपण तुम्ही व्हॅल्यू कॉपी करता, ठीक आहे. सो सी वेकेंट आहे, सीच्या बाजूला कोण बसलेला आहे, बी, आणि बीची व्हॅल्यू दिलेली आहे 2, तर तीच व्हॅल्यू तुम्हाला इकडे कॉपी करायची आहे, ठीक आहे. अशाच पद्धतीने इथे डीची व्हॅल्यू पण वेकेंट आहे, ओके. सो डीच्या बाजूला कोण बसलेला आहे, अगेन सी. भले सीनी बीकडनं व्हॅल्यू कॉपी पेस्ट का करेना सी, ठीक आहे, डी सीचीच व्हॅल्यू कॉपी करेल, ठीक आहे. मग ते सीची स्वतःची व्हॅल्यू असू द्या किंवा सीनी स्वतः दुसऱ्याकडून कोणाकडनं कॉपी केलेली असेल, ठीक आहे. सो इथं डीची पण व्हॅल्यू किती येणार आहे, 2च येणार आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला एक लाईन तर फिलअप झाली. तशीच दुसरी लाईन फिलअप करूयात. यामध्ये एची जागा वेकेंट आहे, एच्या बाजूला बसलेला आहे बी आणि बीची व्हॅल्यू किती आहे, 3. सो इथे 3 व्हॅल्यू कॉपी झाली. सिमिलरली इकडे सीची व्हॅल्यू कॉपी होईल जी की 4 आहे. याच पद्धतीने इकडे बीची व्हॅल्यू आपण इकडून कॉपी करूयात 1. आता एची व्हॅल्यू अगेन आपण बीकडनं कॉपी करणार आहोत, अल्टिमेटली इथे 1 व्हॅल्यू आलेली आहे. So we are done with the neighbour concept. So neighbour concept झाल्याच्यानंतर जी स्टेप आपण फॉलो करतो that is vertical multiplication यामध्ये. सो व्हर्टिकल मल्टिप्लिकेशनमध्ये काय होणार आहे, एच्या जेवढ्या पण व्हॅल्यूज आहेत त्या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन घ्या, सिमिलरली बीचं घ्या, सीचं घ्या आणि डीचं घ्या, ठीक आहे. So 1 is to 1 into 3 into 1, this will give me 3, 2 into 3 into 1, this will give me 6, 4 into 2 into 1 8 आणि 4 3 जा 12 आणि 24. सो अशा पद्धतीने मला माझं फायनल आन्सर जे भेटणार आहे 3:6:8:24. Once again या लास्ट स्टेपमध्ये आपण काय चेक करतो, जे पण तुमची फायनल व्हॅल्यू आलेली आहे ते वेदर एका सिंगल नंबरनी डिव्हिजिबल आहे का नाही चेक करतो. जसं की 3च्या पाड्यामध्ये 6, 3 6 ठीक आहे, 8 तर नाही आहे, ठीक आहे. म्हणून हा जो पूर्ण आन्सर आला तुमचा हाच तुमचा फायनल आन्सर असणार आहे. This is your final answer. अशाच पद्धतीचा अजून एक क्वेश्चन घेऊयात आणि जे मी तुम्हाला क्वेश्चनमध्ये प्रोव्हाइड केला तो एक क्वेश्चन सॉल्व्ह करूयात, जेणेकरून तुमची नेबर कॉन्सेप्ट आज क्लिअर होऊन जाईल, ठीक आहे. सो क्वेश्चन नंबर 3 पहा. या क्वेश्चनमध्ये समजा यावेळेस मी पी बाय क्यू घेते. समजा पी is to क्यूची व्हॅल्यू तुम्हाला पी बाय क्यू म्हणा किंवा पी is to Q म्हणा, one and the same, 3:4 दिलेली आहे. ओके, क्यू is to आरची व्हॅल्यू दिलेली आहे समजा माझ्याकडे 2 किंवा 1:5. Okay, and R is to एमची value माझ्याकडे दिलेली आहे that is equal to समजा 2:3. आणि मला व्हॅल्यू शोधायची आहे P is to Q is to R is to एमची. Uniform रेशोची concept आपण अप्लाय करण्यामागे अगेन एकदा मी तुम्हाला रिपीट करते, यामध्ये एकच रिझन आहे. इथे क्यूचे माझ्याकडे पार्ट्स आहेत 4, इथे क्यूचा एक पार्ट आहे. हे शक्य असू शकते का की एकच व्यक्ती आणि त्याच्याकडे दोन दोन व्हॅल्यूज आहेत? हे पॉसिबल नाही, एकच कुठली तरी व्हॅल्यू असायला पाहिजे. म्हणून आपण इथे युनिफॉर्म रेशोची कॉन्सेप्ट अप्लाय. सो यामध्ये मी काय करेल आता, सिमिलरली पाहेल इथे आरची पण व्हॅल्यू आणि इथे आरची व्हॅल्यू पहा. आरची व्हॅल्यू इथे 5 आहे आणि आरची व्हॅल्यू इथे 2 आहे, हे पण शक्य नाही आहे. म्हणून मला याला युनिफॉर्म रेशोच्या कॉन्सेप्टमध्ये अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. सो आता P is to Q is to R is to M ह्याला सॉल्व्ह कसं करणार? Very easy. Again आपण काय करणार, ही जी व्हॅल्यू तुम्हाला शोधायला दिलेली आहे ती ॲज it is लिहा. ओके, या कॉन्सेप्टला मी थोडं टाईम घेते स्टुडंट्स, कारण ही कॉन्सेप्ट जर तुम्हाला समजली ना, तुम्ही मॅक्सिमम क्वेश्चन्स स्वतः सॉल्व्ह करू शकता ऑफ रेशो अँड प्रपोर्शन. ठीक आहे, कारण ही एक कॉन्सेप्ट मॅक्सिमम क्वेश्चन्समध्ये अप्लाय होती. जसं की पहा, आता इथे मी 3:4 घेतलं, इथे एक रिकामी जागा आहे, इथे एक रिकामी जागा मला भेटली. ठीक आहे, आता तुम्हाला हे यूज टू झालं असेल. पहा, क्यू is to Archi value me exactly Q is to आरच्या खाली लिहिल, काय आहे 1:5. यामुळे एमच्या खालची व्हॅल्यू रिकामी झाली, पीच्या खालची व्हॅल्यू रिकामी झाली. आर is to एमची व्हॅल्यू 2:3 आहे. पहा, आर is to एमची व्हॅल्यू 2:3 आहे. इथे एक मला रिकामी जागा भेटली, इथे एक रिकामी जागा भेटली. आता मला नेक्स्ट काय करायचं आहे, मी करेल इथे कॉपी पेस्ट व्हॅल्यूज. का? कारण माझ्याकडे वेकेंट जागा आहेत आणि कॉपी पेस्ट आपण कशी करतो ते पण अंडरस्टँड करून घ्या. इकडे क्यूची व्हॅल्यू मी आरला देईल फर्स्ट रोमध्ये, फर्स्ट लाईन, सेकंड लाईन आणि थर्ड लाईन असं ड्रॉ करून घ्यायचं वाटलंच. ठीक आहे, सो यामध्ये तुम्हाला काय होईल, तुम्ही इझिली व्हॅल्यूज अंडरस्टँड करून घ्याल की कुठली व्हॅल्यू कॉपी करायची. आरची व्हॅल्यू क्यूची व्हॅल्यू आर कॉपी करेल आणि क्यूची व्हॅल्यू आहे 4 4. एमची व्हॅल्यू जी आहे आपण आरकडून घेऊयात आणि आरची व्हॅल्यू किती आहे 4, सो इथे पण 4 आला. सिमिलरली मी इथली व्हॅल्यू कॉपी केली स्लोली. ओके, सो मी इथली व्हॅल्यू कॉपी केली, इथे आला 1 आणि सिमिलरली मी इकडे व्हॅल्यू कॉपी केली 5. ओके, अशा पद्धतीने मी इथे आरची व्हॅल्यू क्यूला दिली आणि क्यूची व्हॅल्यू पीला दिली. आता मला वाटतं की तुम्हाला हे कॉन्सेप्ट जे आहे कॉपी कसं करायचं काय नाही हे समजलं असेल. ठीक आहे, सो आता इथे व्हॅल्यूज कशा, आता फर्दर काय करायचं या व्हॅल्यूजसोबत, तुम्ही काय करणार, ह्याला इथे तुम्ही मल्टिप्लाय करणार आहात, व्हर्टिकल मल्टिप्लिकेशन. 3 गुणिले 1 गुणिले 2, 3 1 3 2 जा 6, बरोबर. 4 इंटू 1 इंटू 2 म्हणजे हे 8 आलेलं आहे. 5 2 जा 10, 10 इंटू 4 मतलब ये देगा आपको 40.
ओके, 5 4 जा 20 आणि हे देईल तुम्हाला इथे 60, बरोबर? बरोबर ना सगळे मल्टिप्लिकेशन? ओके, आता मला काय भेटलं आहे, माझं फायनल आन्सर भेटलेलं आहे 6:8:40:60. आता चेक करा, या पूर्ण नंबर्सला, हे जे पूर्ण संख्या आहेत माझ्याकडे, ह्यांना मी एका सेम नंबरनी डिवाईड करू शकते का? ओके, जसं की आता इथे बघा, मी याला सगळ्यांना दोन्ही डिवाईड करू शकते. 2 3 जा 6, 2 4 जा 8, okay, 2 2 जा 4 and 0, 2 3 जा 6 and 0, 3:4:20:30. ठीक आहे, आता परत चेक करा, हा जो तुम्हाला फायनल आन्सर भेटलेला आहे ह्याला पण आपण सेम नंबरनी डिवाईड करू शकतो का? नाही, कारण इथे 3 आहे आणि 4 आहे. 3 आणि 4 एक दोन्ही नंबर एका सेम पाड्यात येऊ शकत नाहीत. ठीक आहे, सो म्हणून यावरनं आपण सांगतो की हे तुमचं फायनल आन्सर आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही ट्राय टू अंडरस्टँड की तुमचं फायनल आन्सर कोणतं असणार आहे. ठीक आहे, सो कधी कधी तुमचा आन्सर हे आलेलं आहे पण ऑप्शनमध्ये दिसत नाही आहे मॅम म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. ट्राय टू अंडरस्टँड की मला ह्याला परत भागायचं आहे किंवा ह्याला रिड्यूस करायचं आहे. रिड्यूस करण्याचा अर्थच हा असतो की तुम्ही त्याला बेसिकली काटतोय ते एका सेम नंबरनी. ठीक आहे, so this was the concept of neighbour. मी तुम्हाला एक क्वेश्चन इथे प्रॅक्टिससाठी देईल होमवर्कमध्ये आणि आपण एक वर्ड प्रॉब्लेम घेऊयात जेणेकरून ही कॉन्सेप्ट आज आपण क्लिअर करून टाकू इथे. ठीक आहे, so your question for the homework is 1:5 value of A is to B, B is to सीची व्हॅल्यू दिलेली आहे 1:5 आहे. ठीक आहे, बी is to सीची व्हॅल्यू मी घेते 3:4, सी is to डीची व्हॅल्यू मी घेते इथे समजा 1:3 आणि वन मोर व्हॅल्यू मी याच्यामध्ये टाकत आहे, समजा डी is to ईची व्हॅल्यू माझ्याकडे यावेळेस आहे 2:5. सो मला व्हॅल्यू शोधायची आहे A is to B is to C is to D is to ईची. याचा आन्सर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये प्लीज पिन डाऊन करून सांगा आणि यात कुठलाही पद्धतीचा डाऊट राहिला असेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये पिन डाऊन करून विचारू शकता. हा एक आता आपण क्वेश्चन सॉल्व करत, हा तर आपल्यासाठी खूप सोपा असणार आहे आता, कारण आपण ही कॉन्सेप्ट शिकून आलो. सो ही जी कॉन्सेप्ट होती ती युनिफॉर्म रेशो म्हणा किंवा 3 क्वांटिटीज म्हणा, जर 3 क्वांटिटी असेल तर 3 क्वांटिटीज, 4 क्वांटिटी असतील तर 4 क्वांटिटीज, अशा पद्धतीने. ठीक आहे, सो एक खूप सोपा क्वेश्चन जाईल आता आपल्याला. माझ्याकडे ए बाय बीची व्हॅल्यू आहे, बी बाय सीची आहे, मला A is to B is to सीची शोधायची. मी कशी शोधणार बघा, A is to B is to C. ठीक आहे, फर्स्ट स्टेप is done. मग आपण काय करू, व्हॅल्यूज एक्झॅक्टली ज्या पण दिलेल्या आहेत त्याच्या एक्झॅक्ट खाली लिहूयात. जसे की इथे 2:3 मी ए बाय बीच्या खाली लिहिलं. सेकंड लाईनमध्ये मी काय करेल, बी बाय सीची व्हॅल्यू लिहिते 4:5. यामध्ये काय झालं स्टुडंट्स, इथे एक रिकामी जागा मला भेटली, इथे एक रिकामी जागा मला भेटली, बरोबर. हेच शिकलो होतो आपण.
नेक्स्ट कॉन्सेप्ट जे आपण याच्यामध्ये अप्लाय करतो that is neighbour. नेबरची जी पण काही व्हॅल्यू आहे ती कॉपी पेस्ट करतो. जसे की इथे सीची व्हॅल्यू बीकडनं आपण घेतली, बीची व्हॅल्यू 3 आहे तर इथे मी 3 कॉपी केली. इथे एची व्हॅल्यू मी बीकडनं कॉपी केली जी की आहे 4. सो अशा पद्धतीने मला इथे वॅकंट जागा माझ्या भरलेल्या आहेत. ठीक आहे, done with the neighbour concept. नंतर मी अप्लाय करते माझं मल्टिप्लिकेशन, जे उभं आहे, उभा फॉर्मचं मल्टिप्लिकेशन आहे त्याला आपण काय बोलतो इंग्लिशमध्ये व्हर्टिकल. उभं म्हणजे व्हर्टिकल. ठीक आहे, so vertical multiplication 4 into 2 8, 3 into 4, 3 4 are 12, 5 3 are 15. So माझं इथे आन्सर आलेलं आहे 8:12:15. पण हेच फायनल आन्सर कन्सिडर नका करू, आधी क्रॉस चेक करा की हा जो आलेला माझा फायनल आन्सर आहे हा रिड्यूस होऊ शकतो का. रिड्यूस होऊ शकतो का म्हणजे काय, त्याला आपण सेम नंबरने भागू शकतो का. 12 आणि 15ला आपण 3नी तर भागू शकतो, पण 3च्या पाड्यामध्ये 8 नाही आहे. So basically this is your final answer. So option number A तुमचा इथे करेक्ट असणार आहे. सो मे बी अशा पद्धतीचा एक क्वेश्चन असेल माझ्याकडे अजून, मी तुम्हाला एक देते ॲज अ होमवर्क. ठीक आहे, ठीक आहे, हां, हा वाला एक ट्राय करा. ठीक आहे, हा टाईप नाही आहे but at least you should try it. Compound रेशोवरचा हा क्वेश्चन आहे. मी तुम्हाला रेशोचे प्रकार नाही शिकवलेत. Once I teach you that तुम्हाला हे क्वेश्चन्स खूप इझिली सॉल्व्ह करता येतील. ओके, सो अशा पद्धतीने आपण लेक्चरला इथे एंड करूया, ज्यामध्ये आपण आज पूर्ण एक कॉन्सेप्ट क्लिअर केलेली आहे. युनिटरी मेथड आपण करणार आहोत, हे एक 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 करून सगळे मेथड्स आपण क्लिअर करू. हार्डली अजून 2 लेक्चर्स याच्यावरती कंडक्ट होतील. अँड हा एक क्वेश्चन तुम्ही ट्राय करू शकता सिम्प्लिफिकेशनचा, 36:48, जे तुम्हाला मी रिडक्शन म्हटलं होतं, ओके, व्हॅल्यूजला काटछाट करायचं आहे, तेच तुम्हाला ह्याच्यामध्ये सिम्प्लिफिकेशन, त्याच प्रोसेसला आपण सिम्प्लिफिकेशन पण बोलतो. ठीक आहे, सो तुम्ही हे ट्राय करा, हा क्वेश्चन जर जमला तर पिन डाऊन करून कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. अशा पद्धतीने आपण लेक्चरला इथे एंड करूयात. जर व्हिडिओमध्ये काही डाऊट असतील तर तुम्ही मला इझिली कॉमेंट सेक्शनमध्ये पिन डाऊन करून विचारू शकता किंवा पर्सनली व्हॉट्सअपवरती पण विचारू शकता. सो वीकेंड्सला मी तुमचे डाऊट्स जे क्लिअर करत जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा and subscribe to the channel if you are new to it. Thank you for joining the session. Have a great day everyone. Bye.